मिरज तालुक्यातील सलगरे येथील पशुवैद्यकीय दवाखान्याच्या कामाचे स्लॉब पूजन रविवारी संपन्न झाले. माजी जिल्हा परिषद सदस्या तथा लोकनियुक्त सरपंच सौ जयश्रीताई पाटील जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य असताना त्यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा परिषद डी पी डी सी मधून सलगरे येथील पशुवैद्यकीय दवाखान्यासाठी पंचेचाळीस लाखांचा निधी मंजूर करण्यात आला होता. यावेळी सलगरे गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ जयश्रीताई पाटील, उपसरपंच रुपाली हारगे, ग्रामपंचायत सदस्या सौ अक्काताई अजेटराव, सौ अनुराधा एकुंडे, माजी राज्यस्तरीय आदर्श सरपंच तथा विद्यमान सदस्य तानाजीराव पाटील, ग्रामपंचायत सदस्य रमेश चाळके, अरुण कांबळे, विजय पाटील, तंटामुक्ती समिती अध्यक्ष राजाराम अजेटराव गुरुजी, दिनेशकुमार राजगे मेजर, अजमीर जमादार, शिवाजी माळी, संतोष हिरेमठ, नानासो पाटील, नानासो मिरजे, राहुल पाटील, रमेश खरात, अंकुश एकुंडे, निशांत शिंगे, आनंदा घोदे, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी व इतर ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार. <clears throat> आज सलगर गावामध्ये पशुवैद्यकीय जनावरांचा दवाखाना या दवाखान्याच्या स्लॅबचा शुभारंभ आज सलगर गावचे आद्य नागरिक सरपंच जयश्रीताई पाटील, उपसरपंच रुपालताई हरगे, सर्वच ग्रामपंचायतीचे सदस्य, सलगर गावामधील विविध संस्थेचे पदाधिकारी व ज्येष्ठ श्रेष्ठ गावामधील ग्रामस्थांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. <clears throat> वास्तविक शेतकऱ्यांचा दागिना म्हणून या जनावरांकडे बघितलं जातं आणि या जनावरांनासुद्धा आजार किंवा ज्या व्याधी असतात त्या त्याच्यावरती उपचार व्हावा आणि सामान्य शेतकऱ्यांचा जो दागिना आहे तो व्यवस्थित राहावा अशा अनुषंगानं त्यांच्यावरती जे काय आजार पडले तर सेवा सुविधा देण्याच्या अनुषंगानं हा पशुवैद्यकीय दवाखाना चांगल्या मोठ्या कष्टानं या ठिकाणी उभा राहत आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य सौ जयश्री पाटील यांच्या प्रयत्नातून हा दवाखाना या ठिकाणी उभा राहिलेला आहे. आणि मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की गावामधल्या ज्या काही संस्था असतील किंवा जे काही शासकीय इमारत असतील ती पूर्ण करण्याच्या दृष्टीनं ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्वच सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आपण या ठिकाणी कामकाज करत आहोत. गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र मोठ्या प्रमाणामध्ये उभं राहिलेलं आहे, त्याचंही काम पूर्ण झालेलं आहे. शासनानं त्याच्यामध्ये स्टॉप भरण्याचं काम चालू केलेलं आहे. त्याचबरोबर शाळा नंबर जिल्हा परिषद मुलांची शाळा नंबर एक, शाळा नंबर दोन याही इमारती चांगल्या पद्धतीनं पूर्ण झालेल्या आहेत. सलगर गावच्या ग्रामपंचायतीचं सुद्धा काम लवकरच या ठिकाणी चालू केलं जाणार आहे. मला खास करून <clears throat> या सांगली जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय सुरेशभाऊ खाडे साहेबांना मनापासून धन्यवाद आणि त्यांचा आभार मानावंसं वाटतं की ह्या ज्या काही सेवा सुविधा होत आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम आदरणीय भाऊंनी केलेलं आहे आणि म्हणून या भाऊंचं खरोखर सलगर गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर सलगर गाव म्हटलं की सीमाभागा लगतचं गाव म्हणून या सलगर गावाकडे बघितलं जातं. या सलगर गावचे सुपुत्र माजी आमदार कैलासवासी विठ्ठलदाजी पाटील यांच्यानंतर सीमा भागातल्या रस्त्यावरती एक रुपयाचं सुद्धा निधी खर्च पडलेला नाही, हे सुरेश भाऊंच्या ज्यावेळेस लक्षात आणून दिलं, सुरेश भाऊनं गेल्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये आणि आता होऊ घातलेल्या मुंबईमधल्या अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यामुळं सलगर पांडेगाव, सलगर आरळाटी, सलगर मधभावी, सलगर बोमनाळ रस्ता हे सीमा भागातले सगळेच रस्ते पूर्ण झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. नागपूरच्या अधिवेशनामध्ये साडेपाच कोटीचा निधी दिलेला आहे. आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये सुद्धा अर्धा कोटीचा निधी देण्याचं काम या ठिकाणी सुरेश भाऊंनी केलेलं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आदरणीय सांगली जिल्ह्याचे सुपुत्र सु सुरेशभाऊ खाडेसाहेब यांचं मनापासून सलगर गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो. आणि या ठिकाणी गावामध्ये जी काही विधायक विकासात्मक कामं चालू आहेत त्याच्यामध्ये सर्वच ग्रामस्थांच्या गावामधल्या गटतट वेगवेगळे जरी राजकीय गटतट पक्ष असले तर सर्वांनीच सहकार्य केल्यामुळं या ठिकाणी हा विकासाचा आलेख मिरज पूर्व भागामध्ये सलगर गाव म्हटलं की एक विकसनशील गाव म्हणून या सलगर गावाकडे बघितलं जातं. त्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे आणि म्हणून गावामधल्या सर्वच ग्रामस्थांचं या सलगर गावचा नागरिक या नात्यानं मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर पुन्हा एकदा आदरणीय सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडेसाहेब यांचा आभार मानावं तितकं फार कमी आहे आणि म्हणून पुन्हा एकदा या गावाला मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिल्याबद्दल आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा मोठ्या प्रमाणामध्ये निधी.